नमस्कार, माझे नाव अमर जगन्नाथ बाबर, राहणार उडतारे. मी गेले अकरा वर्ष झालं मशीन चालवत आहे. आमच्या गावात new holland कंपनीचे पहिल्यांदा दोन हजार अकरामध्ये आलेले मशीन आले होते. आजपर्यंत अकरा वर्ष झालं मी मशीन चालवत आहे. अकरा वर्षात सिंगल क्रॉप डिवायडरपासून ते आत्ता आलेले फाय जीपर्यंतचे मशीन हे न्यू हॉलंडचे चार प्रकारचे मॉडेल मी वापरले आहेत आणि अकरा वर्षात मी फक्त new holland आणि न्यू हॉलंडचेच मशीन चालवले आहे. हे जे मशीन आहे चार हजार दहा मॅक्स, हे मशीन चालवताना मला एवढा आनंद होतो की याला मला हवा मारण्याची गरजच लागत नाही, टेम्परेचरचा प्रॉब्लेम नाही. त्याच्यात बदल म्हणजे काय की कंपनीने केलेला ह्या बाजूला जो रेडिएटर तो आता वरती घेतलेला आहे, त्याचा फॅन हा वरती आहे. पहिला रेडिएटर साईडला असल्यामुळे तो चोकअप होणे, त्याला हवा मारायला लागणे, यासाठी उन्हाचं दोन दोन तास मशीन उभं ठेवणे, त्यामुळे मशीन मालकाचा आणि ऑपरेटर म्हणजे या कामगारांचा हा दोन तास तोटा होत होता. त्यामुळे आता हे मी मशीन वापरत आहे. ह्याच्यात असा बदल आहे की हे दिवसभर कंटिन्यू चालवलं तरी कसला त्रास होत नाही, कुठल्याही गोष्टीत तासभर थांबायची गरज लागत नाही आणि ऑपरेटिंगला सुद्धा एकदम व्यवस्थित आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा असा आहे की हे जे चार हजार दहा मॅक्स जे केस कंपनीचं मशीन आहे त्याला जे फॅटचं फॅट कंपनीचं इंजिन आलेलं आहे. पहिलं जे मशीनला इंजिन होतं ते कमेन्सचं होतं, आता जे आहे ते फॅटचं आहे. फॅट इंजिनचं मशीन वापरताना एवढं सुटेबल वाटतं की कसलाही ऊस असला तरी ते थांबत नाही, कितीही काही असलं तरी त्याला पूर्णतः म्हणजे ते ताकदीवर चालतंय. तसं कमेन्सचं इंजिन जे होतं ते कुठं आरी येणं मशीन अशा भानगडी होत होत्या, किरकोळ गोष्टींचा तो कमेन्सचा त्रास होत होता. पण ह्या फॅट इंजिनचा असं आहे की मशीन थांबतच नाही, त्याला कसाही ऊस असू द्यात ते चालत राहते. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की कमेन्स इंजिनला जे ॲव्हरेज आहे त्याच्यापेक्षा फॅट इंजिनला भरपूर ॲव्हरेज आहे, त्याच्यात आणि याच्यात भरपूर फरक पडतोय. फॅट इंजिनचे हे असं आहे की ते तासाला पंधरा ते सोळा लिटर डिझेल खाते. अकरा वर्ष झालं मी मशीन चालवतोय, त्याला कुठलंच मशीन असं नाही की तासाला पंधरा ते सोळा लिटर डिझेल खात असेल, पण फॅट इंजिनचं मशीन जे आहे ते तासाला पंधरा सोळा लिटर डिझेल खाते. आणि याचा फायदा असा आहे की त्या मालकाला भरपूर फायदा आहे त्याचा. मी मशीन चालवत असताना शेतकऱ्यांचं कसं कमीत कमी नुकसान होईल या पद्धतीनं मी काम करत असतो. याच्यामुळे एक फायदा असा झाला की मी शेतकऱ्यांचं कमी नुकसान केल्यामुळं त्यांचा पण त्रास होत नाही त्यांना पण, आणि आमच्या मालकांचं नाव हे म्हणजे असं जास्त गाजल्यागत झालं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की शेतकरी उत्सुक आहेत की मशीननं ऊस तोडायसाठी, त्यामुळे ते मालकांच्या भोवती चा मागं असतात की आमचा ऊस तुमच्याच मशीननं तोडायचा आहे. यासाठी new holland कंपनीचं हे ऑपरेटिंग करण्यासाठी मशीन हे चांगलं आहे आणि ते सगळ्या पद्धतीनं चालते. कसलाही पडलेला ऊस असू द्यात, कसलाही ऊस असू द्यात.